नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की DVOT सुरेख या फॉन्टद्वारे टाईप करत असताना क्वेश्चन मार्क टाईप कसा करायचा आणि क्वेश्चन्स मार्क जर टाईप करता येत नसेल तर त्याचा शॉर्टकट कसा बनवायचा, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला क्वेश्चन मार्कचा शॉर्टकट बनवता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण MS Word file open करूया, त्यानंतर ISM V6 हे सॉफ्टवेअर ओपन करूया आणि आता याला मिनिमाइज करूया. मित्रांनो, आता आपण या ठिकाणी टाईप करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारचा क्वेश्चन मराठीमध्ये टाईप केल्यानंतर आपल्याला क्वेश्चन मार्क द्यावं लागते. तर बघा, या ठिकाणी अगदी एका क्लिकवर मी क्वेश्चन मार्क टाईप करत आहे, परंतु हा क्वेश्चन मार्क टाईप करत असताना आपल्याला एक तर स्विच की ऑफ करावं लागेल, त्यानंतर लँग्वेज चेंज करावं लागेल, तरच आपल्याला हा क्वेश्चन मार्क देता येईल. परंतु बघा, मला सहजपणे या ठिकाणी एका क्लिकवर क्वेश्चन मार्क या ठिकाणी टाईप करता येत आहे. तर मित्रांनो, हे नेमकं कसं करायचं, एक की प्रेस केल्यानंतर आपल्याला क्वेश्चन मार्क टाईप करता येईल. तर यासाठी मित्रांनो, आपल्याला या क्वेश्चन मार्क सिम्बॉलचा शॉर्टकट की बनवणं गरजेचं आहे. तर ती शॉर्टकट की कशी बनवायची ते बघूया आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी वरच्या रिबनवर यायचं आहे आणि या ठिकाणी हे जे इन्सर्टचं ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर राईट साईडला यायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी सिम्बॉलचं ऑप्शन आपल्याला दिसत आहे, तर त्याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी मोर सिम्बॉलचं ऑप्शन आहे, तर याला सुद्धा आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा एक पॉपअप बॉक्स ओपन होईल आणि या ठिकाणी हे जे फॉन्टचं ऑप्शन आहे तर यामध्ये आपल्याला DVOT सुरेख हा फॉन्ट सर्च करायचा आहे अगोदर आणि आता DVOT सुरेख या फॉन्टला आपण सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला दिसून येईल या ठिकाणी की अशा प्रकारचे कॅरेक्टर यामध्ये आहे आणि या ठिकाणी खाली आपल्याला दिसतोय या ठिकाणी हा क्वेश्चन मार्क या ठिकाणी आहे. तर या क्वेश्चन मार्कला आपल्याला अगोदर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर खाली ऑप्शन आहे शॉर्टकट कीचं, बघा या ठिकाणी हे जे शॉर्टकट कीचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे आपल्याला. याला क्लिक केल्यानंतर परत एक छोटासा एक पॉपअप बॉक्स ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन मार्कची साईन दिसत आहे. तर याची आपल्याला शॉर्टकट की बनवायची आहे. तर आता आपल्या कीबोर्डवरील Alt+3चं बटन प्रेस करा किंवा आपल्याला जे आवडेल ते बटन प्रेस करायचं आहे. म्हणजे सुरुवातीला अल्टचं बटन प्रेस करून ठेवा, त्यानंतर कोणताही एक नंबर प्रेस करा. मी या ठिकाणी Alt+3चं बटन प्रेस केलेलं आहे आणि या ठिकाणी हे जे असाइनचं ऑप्शन आहे खाली, तर याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आता या बॉक्सला आपण क्लोज करूया, परत या बॉक्सलाही क्लोज करूया आणि बघूया मित्रांनो, आता ज्यावेळेस आपण कीबोर्डवरील Alt+3चं बटन प्रेस करणार आहे तर आपल्याला क्वेश्चन मार्क टाईप झालेला दिसून येईल. बघा, अशा प्रकारे आपल्याला क्वेश्चन मार्क टाईप करता येईल. कारण मराठीमध्ये टाईप करत असताना प्रश्नचिन्ह कसे द्यावे हा अनेकांना खूप मोठा प्रॉब्लेम येत आहे. तर त्यासाठी आपण हा शॉर्टकट क्रिएट केलेला आहे. कीबोर्डवरील Alt+3चं बटन प्रेस करा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की अशा प्रकारचा क्वेश्चन मार्क या ठिकाणी येऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा क्वेश्चन मार्कचा शॉर्टकट आपण या ठिकाणी MS Word मध्ये क्रिएट करू शकतो की ज्यावेळेस आपण ISM V6 मधील DVOT या फॉन्टच्या साहाय्याने टाईप करत असताना आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा असेल तर सहजपणे त्या शॉर्टकटचा वापर आपण करू शकतो. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.